महिलांवरील अत्याचार, महिलांवरील अत्याचार, नराधमाला फाशी, महिलांवरील अत्याचार. जय भवानी.
दिवसांपासून रोजच टीव्हीवरती ज्या बातम्या येत आहेत त्या महिलांवरच्या अत्याचाराच्या बातम्या समोर येत आहेत. कुठेतरी हे महाराष्ट्राची संस्कृती लोक विसरत चालले. ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती कानाडोळा करण्याची सुद्धा कोणाची हिंमत होत नव्हती, तिथे लहान लहान बालकांवर सुद्धा अत्याचार जर केले जात असतील तर स्वराज्य पक्ष शांत बसणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य पक्षाच्या वतीने आज महिलांवरील अत्याचार थांबले पाहिजे यासाठी इथं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाचे धडे दिले त्यांच्या पुतळ्याजवळ आज आम्ही अत्याचार थांबले पाहिजे या मागणीसाठी महिला आणि पुरुषांनी एकत्रित लाटणे आंदोलन केलं आहे. लाटणे आंदोलन करण्याचा आमचा उद्देश तीन आहे. पहिला म्हणजे आमचं महाराष्ट्र सरकारला आणि विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांना आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी जो कायदा बनवलेला 18-21 वर्षाचा त्याच्यामध्ये शिथिलता आणावी आणि ऐच्छिक निर्णय ठेवा. कोणाला वाटलं 16व्या वर्षी लग्न करतील, कोणाला वाटलं 20व्या वर्षी करतील, कोणाला वाटलं 25व्या वर्षी करतील, कोणाला वाटलं 30व्या वर्षी लग्न करतील. बाबा, ही आमची मागणी आहे. का? कारण तुम्ही जे 18 आणि 21 वर्षाची अट ठेवली आहे त्याच्यामुळे नाईलाजाने लग्नावर आलेल्या मुलीसुद्धा, जर आमच्या शेतकऱ्याच्या मुली या धिप्पाड असतात दिसायला आणि त्या मुलीचे सुद्धा लग्न उजवायला आम्हाला त्रास होतो. मग आम्ही नाईलाजाने त्याला शिकवत बसतो. 18-21 वर्षात शिकवायला ज्या मुली असतात कॉलेजला येतात आणि टवाळखोर पोरं, रोड रोमिओ, माझ्या सहित सर्व पुरुष हे नालायक आहेत. कारण त्यांना महिला सुंदर दिसली की त्यांची भावना, त्यांची वासना जागी होते आणि ते महिलांना फूस लावून दादागिरी करून मुलींना जाळ्यामध्ये फसवतात. आणि हा दररोज सिन्नर तालुक्यातील 100-150 मुली गायब होत आहेत. 2 दिवसापूर्वी वावी येथे 2 बालकांवरती अत्याचार झाले आहेत. त्याचबरोबर बदलापूर इथे अत्याचार झाला आहेत, पुण्याला झाला आहेत. शेकडो हजारो मुली एका तासाला पळून नेल्या जात आहेत. हा काही का बापाची मालमत्ता समजली का? हे थांबलं पाहिजे. परंतु यासाठी आपण पुतळा फोडला की दंगल करणाऱ्याला पकडतो, परंतु दंगल ही रिॲक्शन आहे. मूळ मुद्दा पुतळा जो फोडतो तो समाजकंटक पकडला पाहिजे. म्हणून मूळ जो मुद्दा आहे तो 21 आणि 18 वर्षाची जी अट केली आहे ती आहे, ती शिथिल करावं ही आमची मागणी आहे. भला मग ती कितीही करा. आणि लग्न करण्याचा निर्णयामध्ये आई बापाला अधिकार पाहिजे का? मुलगा जर चुकला तर पोलीस सुद्धा म्हणतो तुमच्या मुलाला तुम्हाला संस्कार देता नाही आले का? तुम्हाला मुलगा ताब्यात ठेवता नाही आले का? मग 18-21 वर्षाचे मुलं जर पळून गेले आणि आई बापाने जर हरकत घेतली तर तुम्ही आई बापाला जेलमध्ये टाकता, त्याचं लग्न लावून देतो. हा कुठला कायदा?
म्हणून कायदा गाढव असतो किंवा कायदा चुकीचा पण असतो असं म्हटलं जातं, म्हणजे त्याचा द्योतक आहे का? तर नाही. परंतु राज्यकर्त्याकडून काही चूक झाली असेल तर ती त्यांनी सुधारावा ही आमची विनंती आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांच्या काळामध्ये 12, 13, 15, 16 वर्षाच्या मुलीचे लग्न व्हायचे. मग घटना त्यांनीच लिहिली, स्वराज्य त्यांनी स्थापन केलं, मुलीला शिक्षणाचे धडे याच महात्म्याने दिले. मग त्यांना हा कायदा मान्य नव्हता का? त्यांना मुलीचे दिसत नव्हते का 15-16 वर्षाच्या? परंतु उपवर झालेल्या मुलीचे जर लग्न झाले तर त्यांच्या नवऱ्या घरी गेल्यानंतर त्या जाऊ मग MA शिकू, डॉक्टर होऊ, नाही वर्षाचं 30 वर्ष होईपर्यंत शिकू, आमची त्याला ना नाही. परंतु आमचा शेतकरी बाप, आमचा गोरगरीब बाप मुलीला शाळेत कॉलेजात पाठवतो. इथं बस स्थानकवरती रोड रोमियो येतात, ज्यांची खायची ऐपत नाही असे लोक त्या मुलींना जाळ्यात पकडतात, फसवतात, दादागिरी करतात, हातावर ब्लेडची पानं मारून घेतात. मला लवशिप देते का नाही तर मी असं असं करेन. आणि संवेदनशील महिला फसली जाते, तिचं आयुष्य बरबाद होतं. म्हणून हा कायदा शिथिलता आली पाहिजे. त्याचबरोबर महिलांवरती अत्याचार करणाऱ्या नराधमाला कडक शासन करण्याचे कायदे केले पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे. शासन म्हणजे या शासनाकडे नाही, 18-21 वर्षाचा कायदा हा पूर्वीच्या शासनाने केलेला आहे, या शासनाने ती सुधारणा करावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मवाळू आहेत, संवेदनशील आहेत, आंदोलन केल्यानंतर न्याय देतात, ही त्यांची ख्याती आहे. म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे, मी तुमचाच तालुका अध्यक्ष होतो. आज आम्ही स्वराज्य पक्षामध्ये आम्ही आलो आहोत का? कुठंतरी लोकांचे प्रश्न सुद्धा आहेत, त्यांना वाचा फोडता येत नाही आणि वाचा फोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशज संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचे आम्ही आज झेंडे घेतलेले आहेत आणि तुमच्याकडे मागणी करत आहोत की कायद्यामध्ये शिथिलता आणा विवाहाच्या, त्याचबरोबर अत्याचार करणाऱ्यांसाठी शिक्षा होण्यासाठी कडक कायदे करा. आणि त्याचबरोबर पोलिसांना आमची विनंती आहे, सिन्नर तालुक्याच्या बस स्टँड, कॉलेज, शाळा इथं तुमचे रोड रोमियोवरती धाक करण्यासाठी, पकडण्यासाठी गस्त घालणे गरजेचं आहे. मी शांतता कमिटी मीटिंगमध्ये अनेक वेळा मांडलेला आहे, त्याच्यावर कारवाई पण झाली, पण यापेक्षा कडक झाली पाहिजे, ही आमची पोलिसांकडे मागणी आहे. अन्यथा या सगळ्या महिलांना घेऊन आम्ही मंत्रालयापुढे आमरण उपोषणाला बसणार आहोत, याची शासनाने नोंद घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.